नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गौतमी पाटील हिच्या कारनं पुण्यात रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षा चालकासह दोन प्रवासी गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी गौतमी पाटील हिच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. आता या प्रकरणी राजकारणही पाहायला मिळत असून आता या प्रकरणात मंत्री चंद्रकांत पाटील, रोहित पवार आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचीही एंट्री झाली. पाहुयात. पुण्यातील मुंबई बंगळुरू महामार्गावरील वडगाव पुलाजवळील हॉटेलसमोर 30 सप्टेंबरला पहाटे 5:30च्या दरम्यान हा अपघात झाला. गौतमी पाटीलच्या मालकीची कार रिक्षाला जोरदार धडकली. या भीषण धडकेत रिक्षा चालक आणि दोन प्रवासी गंभीर जखमी झालेत. जखमी रिक्षा चालकावर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी ज्यावेळी गाडीचा अपघात झाला त्यावेळी गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हती असं गौतमी पाटील हिच्या वतीनं सांगण्यात आलं. परंतु अपघाताच्या वेळी गौतमी पाटील तिच्या कारमध्येच होती असा दावा रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी गौतमी पाटील हिच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीही रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केली. या संदर्भात त्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणीही केली. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी DCP Sambhaji Kadam यांना फोन करून गौतमी पाटील हिच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले.
DCP साहेब त्यांच्याकडे येते.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन बाई गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या, मग भरा.
बडगडे.
तुम्ही काय करा, त्या बिचाराची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. हा,
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आमदार रोहित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये चांगलीच जुंपली. रोहित पवार म्हणाले की माननीय चंद्रकांत दादा पाटील, तुमच्या मतदारसंघातला एक नामचीन गुंड भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन केल्याचं दिसलं नाही. गौतमी पाटील हिला मी ओळखत नाही, पण तिच्या गाडीमुळे रिक्षाचा अपघात झाला असेल तर निश्चितच त्याची चौकशी झाली पाहिजे. दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या रिक्षावाल्या कुटुंबाला भरीव मदत मिळाली पाहिजे आणि जखमीचा वैद्यकीय खर्चही वसूल केला पाहिजे. पण अपघातग्रस्त गाडीत गौतमी पाटील नसताना तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं हे आपल्यासारख्या नेत्याला शोभणारं नाही. आपल्याविषयी माझ्या मनात प्रचंड आदर आहे, आपण संवेदनशील आहात, पण कार्यकर्त्याचं किती ऐकायचं हेही आपण ठरवलं पाहिजे. महिला, गरीब, सामान्य माणूस यांना त्रास देणाऱ्या गुंडांना जेरबंद करण्यासाठी मंत्र्यांनी असे फोन केले तर राज्यात खऱ्या अर्थानं रामराज्य येईल. पण गुंडांना पाठीशी घालून निरपराधांना गुन्ह्यात गोवून मंत्री म्हणून आपण कोणता आदर्श घालून देत आहात, अशी टीका रोहित पवार यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर केली. रोहित पवारांच्या टीकेला मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही प्रत्युत्तर दिलंय. रोहित पवारांना लगेच नेता व्हायचंय, पण तू तुझी पत सांभाळून राहा. मला रोहित पवारांनी शिकवावी एवढी वेळ माझ्यावर आलेली नाही. घायवळ प्रकरणामध्ये मी काय केलं हे सांगत फिरू का? घायवळ विरोधात लुकआउट नोटीस विनाकारण निघाली का? यांना प्रत्येक प्रकरणात ढोल वाजवण्याची सवय आहे, आम्हाला तशी सवय नाही, अशी टीका मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रोहित पवार यांच्यावर केली. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा गौतमी पाटील प्रकरणात गाडी चालकाची चौकशी करावी, त्याने दारूचं सेवन केलं होतं का याचीही तपासणी करावी अशी मागणी केली. या संदर्भात त्यांनी संबंधित पोलीस निरीक्षकांची भेटही घेतली. पाहूया त्यानंतर रवींद्र धंगेकर काय म्हणाले.
नाही, याच्यामध्ये ज्या पद्धतीने तपास व्हायला पाहिजे होता तो तपास होताना दिसत नाही. मी आता साहेबांशी बोललो आहे आणि त्यांना हे सांगितलं की हा जो क्रेनवाला होता, ह्या क्रेनवाल्याला कोणी फोन केला आणि ह्या ज्या जागेवर गुन्हा झाला त्या रिक्षामध्ये मरगळे नावाचा व्यक्ती बसलेला होता, तो रिक्षा ड्रायव्हर होता आणि गाडी साईडला होती. मोकळ्या गाडीला, उभ्या राहिलेल्या गाडीला येऊन धडक मारली असेल तर ह्याच्यामध्ये 100% तो ड्रायव्हर हा दारू पिलेला असेल, कारण उभ्या राहिलेल्या गाडीला कोणी धडकू शकत नाही. रस्त्यावर गाडी चालताना आपण समजू शकतो, पण त्याच्यामध्ये क्रेनवाला त्या ठिकाणी आला आणि क्रेनवाल्याला कोणी फोन केला आणि ती गाडी जागेवरनं कोणी हलवली ह्याचा तपास PI साहेबांशी बोललो मी आत्ता, त्यांनी तसा तपास करतो आम्ही. जी गाडी ज्या जागेवरनं निघली त्या गाडीचे मालक कोण होते, तर त्या ठिकाणी आज आपल्याकडे ते गौतमी पाटीलचं त्यांचं नाव आलं, तर जर 5-6 दिवस झाले एक पेशंट तळमळ मरणाच्या दारात आहे आणि माणुसकीच्या दृष्टीने त्यांनी येऊन त्याची तपास माहिती घेतली पाहिजे होती, त्याच्या कुटुंबाशी भेट घेतली पाहिजे होती आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांना आता शेवटी माणुसकी आपण काय त्यांना औषध देऊ शकतो का, गोळ्या देऊ शकतो का काय, ही ज्याचा अपघात ज्यांनी केला त्याची ही जबाबदारी, मालक म्हणून त्याची जबाबदारी.
विचारपूस केली पाहिजे.
आणि जर एवढं चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर याच्यामध्ये जर 5 दिवसामध्ये ही गुन्हा दडपण्याचं काम किंवा चुकीच्या पद्धतीने तिथनं क्रेन हलवणं किंवा फोन करून त्या सगळं विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला तर असा गुन्ह्याचे कलम त्याच्यामध्ये टाकून यांच्यावर सगळा गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याच्यामध्ये गौतमी पाटील सारख्या जबाबदार महिलेने याच्यामध्ये त्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून आपण आपले शो म्हणजे काय कार्यक्रम करत असेल तो तिचा व्यवसायाचा भाग आहे, त्याचा मला काय म्हणायचं नाही. पण या कुटुंब जर असं MAHARASHTRA मध्ये आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबाला तडफडत दवाखान्यात पडलं ना, आपण जर त्यांना भेटतच नाही तर ह्याच्यामध्ये माणुसकीला काळीमा फासण्याची घटना आहे.
दुर्लक्ष.
मी अधिकाऱ्यांना वेळ पडली ह्या कायद्यामध्ये जर तिच्या जर चुका असतील तर तिच्यावरही पूर्णपणे गुन्हा दाखल करा. आणि ही घटना जर दारू पिऊन गाडी जर चालवली असेल आणि पोलीस तपासामध्ये मी आत्ता त्यांना बोललो की तुम्ही तपास करताना आम्ही लोकांकडून माहिती घेतोय, जर आमच्याकडं फुटेज आले बाहेरनं तर तुमची नाचक्की होण्या तपासाची, तर तुम्ही हा तपास पूर्ण करा, नाहीतर आम्ही सर्व लोक आता जिथनं गाडी आली आणि जिथनं पोचली, कुठं तो बिअर बारमध्ये दारू पिलाय का, त्या गाडीतले पिलेत का, ही सगळा तपास त्यांनी करावा अशी त्यांना विनंती केली. आणि जर 2 दिवसात तुम्ही हा जो तपास आहे हा जर नीट नाही केला तर शेवटी आम्ही लोकशाहीमध्ये बसलेलोच आहे आणि जर पोलिसांची त्रुटी असेल तर त्या दाखवायला आम्ही तयार आहोत.
पण विलंब का झाला एवढं? काय म्हणाले पोलीस? तुम्ही बोललात का पोलिसांना?
आता विलंब पोलिसांचं विलंब झाला हे तुम्ही बी माझ्यासमोर होते, त्यांनी विलंब व्हायलाच नव्हता पाहिजे ह्या केसमध्ये, दुसऱ्या दिवशीच ॲक्शन व्हायला पाहिजे. पण पोलीस तपासामध्ये पोलिसांनी याच्यामध्ये जबाबदारीची वागणूक दिसली नाही, जबाबदारी पोलिसांची होती. कारण एका आपल्या MAHARASHTRA त ज्या गौतमी पाटील त्यांचं मोठं नाव आहे आणि जर चुकीचं वागत असेल तर आपण त्यांना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे. पण ते उशीर झाला, त्यामुळं पालकांना आणि पुणेकर म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना त्या तपासामध्ये शंका निर्माण झालेली आहे.
कोणी
गौतमी पाटील यांना उचला असे आदेश दिले.
डीसीपीला फोन करून चंद्रकांत पाटील म्हणले, व्हिडिओ व्हायरल झालाय, माध्यमांमध्ये व्हिडिओ आलाय.
ते तुम्हाला कसं कळलं? मग माझं म्हणणं हा मोबाईलमधनं व्हिडिओ करून लोकांना दाखवण्यापेक्षा त्यांनी इथून हा सगळा तपासाचा भाग आहे, ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, कुठं म्हणते त्यांनी इथून बोललं पाहिजे. ते लोकांना दाखवायला आणि मोबाईलमधनं ते होऊ शकत नाही. ज्यांच्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार आहेत त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि गौतमी पाटीलनी जी चूक केली ते इथून त्यांनी बोलावं ना, ऑफिसमधनं व्हिडिओ करून त्याचा उपयोग नाही, ते खोटं काम आहे सगळं.
त्यांच्या
नाही, आता 1-2 दिवसात सगळं करून जर तपासामध्ये जर गौतमी पाटील यांचं आरोपी नाव नाही आलं तर याचा अर्थ की याच्यामध्ये पोलीस तिला पाठीशी घालतात.
परत व्हिडिओ समोर आले, शिव्या दिल्यात गायवळणी.
घायवळनी एवढे गुन्हे असून पासपोर्ट काढून बाहेर देशात गेला, त्याच्याबद्दल चंद्रकांत पाटील बोलत नाहीत.
त्याच्या कारवाईबद्दल बोलत नाहीत, परंतु.
चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे, तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो. त्याचे सगळे मोबाईलमधले सगळे त्याचे मोबाईल आहेत, त्याचे नंबर आहेत, त्याची चेकिंग पोलिसांनी केली पाहिजे. घायवळ आणि तो किती वेळा बोलला आणि दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पोलिसांना मिळेल. पण सत्ता आहे आणि सत्तेत पोलीस काही करत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण घायवळ काय हा एकटा काय करू शकणार, पोलिसांनी आज ठरवलं तर घायवळ नसते नाबूद होईल. पण पोलिसांनी ठरवण्यासाठी त्याच्यावर ज्यांचा अंकुश आहे, ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे, त्यांचा तपास केला.
गौतमी पाटील कार अपघात प्रकरणावरून राजकीय नेत्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत असून या प्रकरणामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार रोहित पवार, माजी आमदार रवींद्र धंगेकर यांची एंट्री झाली असून राजकारणाच्या पलीकडे जाऊन पीडित रिक्षा चालकाला कधी न्याय मिळतो आणि दोषींवर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.